सर्वांना स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनल. बघा, ज्या जेव्हापासून चोवीस पॉईंट पाच हे पोषण ट्रॅकरचं नवीन अपडेट आलेलं आहे, पोषण ट्रॅकर व्यवस्थित चालत नाही, तर त्याच्यावर एक पर्याय काढण्यात आलेला आहे आणि पोषण ट्रॅकर टीमने सुद्धा याला सहमती दर्शवलेली आहे. तर पोषण ट्रॅकर चोवीस पॉईंट पाच याच्यामध्ये काही भरपूर इश्यू आहेत, त्यामुळे पोषण ट्रॅकर चोवीस पॉईंट पाच हे चालत नाही आहे. त्यामुळे आपण पोषण ट्रॅकर चोवीस पॉईंट तीन हे अपडेट करून घ्यायचं आहे आणि ते कशा पद्धतीने अपडेट करून घ्यायचं ते अपडेट करून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण चोवीस पॉईंट पाच या अपडेटमध्ये पोषण ट्रॅकरमध्ये अंगणवाडी ओपन करता येत नाही, पोषण ट्रॅकर लॉग इन होत नाही आणि अंगणवाडीच ओपन नाही झाली तर कोणतंही काम होण्यास अडचण येत आहे. त्यामुळे सर्व सेविकाताईंपर्यंत हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ पोहोचवा. तर चोवीस पॉईंट पाचमधून चोवीस पॉईंट तीन व्हर्जन कसं डाउनलोड करायचं हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, तुम्ही पाहू शकता पोषण ट्रॅकरचं चोवीस पॉईंट पाच हे व्हर्जन आहे. लॉग इन करण्याचा प्रयत्न केला असता लॉग इन लॉग इनमध्ये सुद्धा खूप काही अडचणी येत आहेत. लॉग इन जरी झालं तरी देखील त्याच्यामध्ये खूप अडचणी येत आहेत. तर त्या अडचणी सोडवण्यासाठी आपण पोषण ट्रॅकर बॅक घ्यायचा आहे आणि पोषण ट्रॅकर चोवीस पॉईंट तीन हे व्हर्जन डाउनलोड करायचं आहे. ते कशा पद्धतीने करायचं हे जाणून घेऊया. तर बघा, चोवीस पॉईंट तीन हे व्हर्जन घ्यायसाठी आपल्याला चोवीस पॉईंट पाच जे नवीन व्हर्जन आलं आहे ते डिलीट करावं लागणार. त्यासाठी पोषण ट्रॅकरवरती क्लिक करायचं आहे, अनइन्स्टॉल करायचं आहे पोषण ट्रॅकर. ज्यावेळेस पोषण ट्रॅकर आपण अनइन्स्टॉल करू त्यावेळेस आपला बघा आता पोषण ट्रॅकर अनइन्स्टॉल झालेला आहे. सरळ आपण प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर इथं आपण पुन्हा पोषण ट्रॅकर हे सर्च करायचं आहे. पोषण ट्रॅकर हे सर्च केल्यानंतर पोषण ट्रॅकर हे अपडेट करून घ्यायचं आहे. बघा, इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस बघा पोषण ट्रॅकर आपल्या समोर आलेला आहे, पोषण ट्रॅकर हे इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल थोड्याच वेळात इन्स्टॉल होत आहे. जर नेटवर्क जर चांगलं असेल, व्यवस्थित असेल तर पोषण ट्रॅकर हे लगेच इन्स्टॉल होतं आहे. आणि आता जे पोषण ट्रॅकर इन्स्टॉल होणार आहे ते चोवीस पॉईंट तीन व्हर्जन इन्स्टॉल होत आहे. तुम्हाला स्क्रीनवर मी लाईव्ह पद्धतीने हे सर्व दाखवणार आहे. बघा, पोषण ट्रॅकर इन्स्टॉल करण्याची प प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि हे सुरूच आहे. बघा, ब्याण्णव टक्के झालेलं आहे. झालं, पोषण ट्रॅकर हे ओपन झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता इन्स्टॉलसुद्धा झालेलं आहे. आता ओपन या बटनावरती क्लिक करायचं आहे. बघा, ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर इन्स्टॉल करू, पोषण ट्रॅकरचं चोवीस पॉईंट तीन हे व्हर्जन अप अपडेट होत आहे. त्यामुळे म्हणजे पुढचं अपडेट येण्यापेक्षा आपण पाठीमागचा अपडेट घेऊन चोवीस पॉईंट तीन अपडेट हे खूपच खरं चांगलं आहे. याच्यामध्ये आपल्याला पोषण ट्रॅकरमध्ये लॉग इन करण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येत नव्हती. बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे पोषण ट्रॅकरचं चोवीस पॉईंट तीन हे नवीन व्हर्जन डाउनलोड झालेलं आहे, इन्स्टॉल झालेलं आहे. सर्व माहिती फिलअप केल्यानंतर आपण आपला लॉग इन I D टाकायचा आहे आणि लॉग इन करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला व्हर्जन दिसत आहे बघा, व्हर्जन चोवीस पॉईंट तीन हे व्हर्जन आलं आणि याच पद्धतीने सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनी काम करायचं आहे. चोवीस पॉईंट पाचमध्ये खूप अडचणी आणि समस्या येत होत्या, त्यामुळे चोवीस पॉईंट तीन अपडेट करून घेण्यासाठी पोषण ट्रॅकरकडून सांगण्यात आलेलं आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ माहितीपूर्ण आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा आणि अशाच पोषण ट्रॅकरच्या अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.